शाहू महाराज युवा शक्तीकडे मेळाव्यासाठी उपस्थित असलेले कामोजी साहेब कोवचे कांबळे साहेब सुरेकांत कोकणे साहेब बाळासाहेब ढोले कोंकट शिंदे जयकुमार शिंदे प्रशांतकर कुलकर्णी साहेब शेख साहेब कुंडेकर आमदार सर सोन साहेब दोन दोन गट संध्यात आणि या कामी सर्वांना आमंत्रित करणारे चंद्र सर आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित सर्व पत्रकार मीडियाचे प्रतिनिधी बंधुळांनी बघित आज आपल्या आय टी आय संस्थेच्या माध्यमातून आज हा छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती मिळावा आयोजित केलेलं आहे या वेळामध्ये आपल्याला अनेक वक्त्यांची आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन सगळ्यांचं सगळ्यांचा मला सर्व विद्यार्थी विद्यार्थीला एक सांगायचंय की आपल्या आयुष्यामध्ये आपण काय करायचंय आपलं ध्येय काय असलं पाहिजे हे आपणच आपण ठरवायचंय आपलं आवडीचं क्षेत्र कोणतंय आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये आवड आहे भविष्यामध्ये आपल्याला पुढं जायचंय आपल्या सर्वांना हे ठरवायचंय आणि आपण आय आपण आयटीआय म्हणून आयटीआय मध्ये आपण कुठल्या ट्रेड मध्ये शिक्षण घेतोय त्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये एखाद्या कंपनीमध्ये जॉब करायचा का एखाद्या कंपनीमध्ये जॉब करून आपल्याला पुढचा आपला एक व्यवसाय करायचा आहे आपल्या माध्यमातून आपल्याला अनेक युवकांना एक रोजगार द्यायचा आहे हे आपलं करिअर बोलतो आपल्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना सांगायचं की आपलं सगळं करेल आपल्या हातामध्ये आपण पहिल्यांदा एक लक्षात ठेवा की कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही मला हे व्हायचंय किंवा मी हे होईल शेवटी आपल्या सगळ्यांची मला हे करायचंय हे मी करणार आहे हे मी शिकणार आहे हे मी त्यामुळे मान इच्छाशक्ती प्रबळ ठेवा आयुष्यामध्ये इच्छाशक्ती जर आपण प्रबळ ठेवली तर मला सापडतात

त्या लोकांनी तुमच्यासाठी खूप कष्ट केलेला आहे खूप दुःख सहन केले आहे खूप मान अपमान सहन केलेला आहे त्या सर्वांची इच्छा आहे तुमच्या वडिलांची आहे मोठ्या भावाची आहे मोठ्या बहिणीची इच्छा आहे आहे आमच्या वाट्याला जे दुःख आलं कष्ट आलं अडचणी आल्या त्या आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये त्यांच्या अपेक्षा तरी बाबा अपेक्षा पूर्ण करा त्यासाठी बेठून उठा बेठून उठून एक लक्षात ठेवा इतकी इच्छाशक्ती प्रबळ इच्छाशक्ती प्रबळ ठेवा ह्या कर्तांतरी पण मी पाणी काढत एवढी आहे आपण इच्छाशक्ती जर प्रबळ ठेवली तर बाबांना आपलं आयुष्य खूप उच्च सुंदर आहे लक्षात ठेवा आज मी तुमच्या समोर उभा आहे मला वाटलं नव्हतं मी पण शेतकरी कुटुंबातला आहे मला पण वाटलं नव्हतं मी कधीतरी कारखान्याचा डायरेक्टर होईल त्या कारखान्याचा चेअरमन होईल बँकेचा संचालक होईल त्या बँकेचा चेअरमन होईल जेडीपीचा सदस्य होईल त्या जे जेडीपीचा अध्यक्ष होईल आमदार होईल कधी मंत्री होईल हे मला कधीही वाटत नाही बाबा शेवटी कष्ट केलं ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड हो आहे त्या क्षेत्रामध्ये मेहनत हो घेतली आणि हो कुठली गोष्ट सहजासाठी काही मिळत नाही बाबा तो नवस करून किंवा कुठंतरी काहीतरी कुणातरी दिवशाकडून जाऊन काही गोष्टी मिळत नाही ते बाबा कुठली गोष्ट कुठलं गजाचं करायचं असलं मेहनत कष्ट जिद्द चिकाटी

आज ह्या कंपनीचे अनेक चित्र तुम्हाला मार्गदर्शनासाठी आले होते त्यांच्याकडून शिकून घ्या पिंगल हे हे तुमचं वय ह्या गोष्टी झाल्या पाहिजे हसलं पाहिजे खेळलं पाहिजे दिवस तुमच्याकडून महत्वाचे तुम्हाला भविष्यामध्ये पुन्हा राजासारखं राहायचंय का ह्या सांगत राहायचंय त्या दिवसामध्ये तुमच्या कष्टाला कष्ट केलं उद्याच दिवस तुमचं राजा

आमची भावना राहिली पाहिजे या भावनेतून सार कार्यकर्ते सारखे आज आम्ही आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न केलेला जागेचं पण सरांनी सांगितले जे जे आपल्याला जे काही पद आहेत ती पद सुद्धा कशी भविष्यामध्ये भरली जाते इथं माझ्या शेवटी आयटी मध्ये काय बांगल्यातला मुलगा किंवा बंगल्यात माणूस येत नाही घरातली कष्ट करणारी मुलं की कुठेतरी आपल्या आई वडिलांना कुठेतरी भविष्यामध्ये आधार देणारे मुलं त्या असतात किंवा धार्मिक असतील तिच्या कुठेतरी खूप अपेक्षेने इथं करतायत त्यामुळे सर आज कमी तुम्हाला आणि मला वाटतं हे जे आपले वॉलमचे काय कांबळे साहेब तुम्हाला दोघांना टाळ्या जास्त का वाजल्या याचा तुम्ही तितकं सोपं समजू नका तिथं पुढची भारी

तुमचा करिअर तुम्हाला काही लोकांनी निवडले तुम्हाला भविष्यामध्ये काय करिअर निवडायचे बाबा न तुम्ही ठरवा आणि मानव माणसात परत तुझे माणसं चालताना जी काट्यावरती काच वरती माणसं चालायला शिकतात ना की मुलं तुम्ही तयार होता ना परत भविष्यापर्यंत तुम्हाला शेवटपर्यंत कधी नंतर त्रास होत नाही केवळ लक्षात ठेवा तेव्हा तुमचं ध्येय तुम्हाला आज त्याचं मार्गदर्शन होणार आहे तुम्हाला काय गोष्टी निवडायच्या तुम्हाला काय करायचंय भविष्यामध्ये तुम्हाला त्यासाठी आज हा कार्यक्रम आहे शासनाच्या वतीने सुद्धा अनेक योजना आहेत अनेक स्कीम आहेत तसं आपल्याला माहिती होतं आपण काय होतं आपण फक्त माहिती घेत नाही आपण गप्पा जास्त मारतो आणि काय होतं आपल्या सध्या गप्पा कुठल्याही जास्त असतात दिल्लीला काय झालंय लंडनला काय झाले तिकडे गेलं दिली लंडन इकडं बारामधीला काय झालं आहे पण लोक लोकं आहे आपल्या म्हणून आपल्या कुटुंबाला आता लोकांना आपल्या परिसराला आपल्या विचारण घेऊन आपल्या काय कसं आहे त्यांना आपण काहीतरी केव्हा ह्याची बरीचशी मुलं ज्यावेळेस ॲडमिशन घेताना शाळेचा शिक्षीचा पास काढताना काही लोकांना किती अडचणी आहे हे पण बाबांना आमच्यासारख्या कार्यक्रम निश्चित जाण आहे त्यामुळं निश्चित तुम्ही तुमचं भविष्यामध्ये बाबांना खूप चांगलं हे करा अडचणी प्रसंग त्रास हा सगळ्या नाही तुम्हाला वाटत असं असतं प्रत्येकाला दुसऱ्याच चांगलं वाटतं तुम्हाला लोकांना पहिला काय कॉम्पिटिशन मस्त आहे तू कस काय जोरात आहे मी तुमचं पनीर जोरात आहे तिकडे कॉम्पिटिशन आहे सोडा तुम्हाला वाटत काय आमदार आहे गाडी आहे काय रुपा पाहणार आहे काय बाहेर आहे आता आमदारांचं दुःख तुम्हालाच तुमचं सगळ्यांचं जरी एकत्र केलं नाही एकत्र कोवरी स्नाघे कोवरी स्नाग तुमच्या सगळ्यांची दुःख एकत्र केली अरे बाबांनो माझं दुःख जास्त रे कुणाला सांगायचं जबर आहे तुम्ही युनडना सगळ्यांना दिसतं तसं रस्ते मनुचे फसतरी भाऊच्या काय

निर्माण करायची संधी विशोभे ती त्यांना तुम्ही सन्निधत तुम्ही कसं तुम्हाला त्यांना आपल्याला योग्य ही होईल हे सगळ्यांनी तुम्ही बघणं वेवायचं त्यामुळे आजच्या आज ज्यांच्या नावावरती आज खरंच छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतलं त्यावेळेस का ठिकांगामध्ये प्रेरणा म्हणणारी ही ऊर्जा शक्ती आपल्या सगळ्यांमध्ये आहे आणि त्यांच्या नावाने हा युवा शक्ती प्रेरणा मिळावा आज आपण सगळ्यांनी आयोजित केले शासनाच्या वतीनं केलेला आपण मला तुम्हाला एवढं सांगायचं की आणि आपण हा मेळावस्तो मी यासाठी मानतो की पालखीच मला वाटतं पहिल्यांदाच उपयोग पालखी नंतर चांगल्या कामासाठी झाला आणि त्याचा आनंद आहे की काय ही इमारत उभा तुला माझा थोडा थोडा हा आहे म्हणजे त्यामुळे आज मला थोडं बर वाटलं की अशी प्रत्येक कार्यक्रम इथं झाले का तिथं ज्या माझ पालखीच्या मला वाटतं थोड्या दिवसामध्ये पुढच्या महिन्यामध्ये इथं पालखी कुठेतरी कुठलाही महाराज आपण कुठेतरी नदमस्त होऊन कुठेतरी आपल्याला त्यांच्यातून कुठेतरी वेगळी दिशा ऊर्जा आपल्याला तुकाराम महाराजांचं दर्शन त्यांच्या पालखीचं घेतल्यानंतर आपल्याला मिळते हेच ते येणार आहे त्यामुळे आपण आवडो थोडं सगळ्यांनी काही गोष्टीमध्ये पुढं सिरियस राहा आणि आपलं क्षेत्र करून उद्याचे कुठेतरी तुमच्या कुटुंबाला तुम्ही कुठेतरी चांगल्या प्रकारचे आपण उद्या तुम्ही एक अधिकारी तो अनेक तुम्हाला जे काही कंपनी संधी मिळते तो व्हा आणि ते करताना ज्या संस्थेने इथला तो आय टी इथल्या शिक्षक बांधवांनी किंवा आपण आसपासच्या आलेल्या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला तुम्हाला घडवण्यासाठी कष्ट केलं त्याचा त्यांना पण कधी विसरू नका आणि खूप त्यांना तर विसरू नका